डायरेक्टर साहेब, तुम्हाला पिक्चर रिलीज होण्याच्या आधी 7 दिवस आधी सुहास राजे शिर्के यांनी नोटीस पाठवलेली होती. सगळे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सेन्सर बोर्ड वगैरे यांना 7 दिवस आधी पिक्चर रिलीज होण्याच्या आधी की बाबा त्यातलं काही जर का हे असेल, आक्षेपार्थ जर का काही हे असेल तर त्याच्यासाठी आम्हाला तो पिक्चर दाखवण्यात यावा अशी नोटीस पाठवलेली आहे. त्यावेळेस का नाही तुम्ही हे केलं?
आदरणीय भूषणजी, पहिलं तर खूप सॉरी की मी कदाचित तुमचा खूप फोन काल उचलला नसेल, कारण मी थोडा वाईट नेटवर्क एरियामध्ये आहे. पण मी तुमची प्रेस कॉन्फरन्सही पाहिली आणि हा तुमचा मेसेज मी आत्ता वाचला. सर्वप्रथम तर मी तुमची माफी मागतो जर नकळत तुमच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर. आणि मी तुमच्या मेसेजला उत्तरही देऊ इच्छितो प्रामाणिकपणे. सर, सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की हा चित्रपट पूर्णतः chhaava या कादंबरीवर आधारित आहे, जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती. त्यामुळे ह्या चित्रपटाची कथा, पटकथा हे सगळं chhaavaमध्ये जसं लिहिलंय त्या प्रकारेच आम्ही ते रंगवण्याचा प्रयत्न केलाय. आता कादंबरी म्हणजे ती शब्दांनी रंगवली जाते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो लोकांना, पण इन्फॉर्मेशन तीच असते. त्याच्यामध्ये मी ॲज अ रायटर किंवा डायरेक्टर मी काही ट्विस्टिंग नाही केलंय. chhaavaमध्ये गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के, शिरकाण गावचे, त्यांचं कुलदैवत कुठलं, ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. सेम टाइम कदाचित if I am not wrong, महाराजांवरती G TV serial आली होती त्याच्यामध्ये पण एक्झॅक्टली तसंच नावासकट गावासकट दाखवलेलं आहे. माझं म्हणजे कळकळीची तुम्हाला एकच विनंती करावीशी वाटते की ह्या चित्रपटामध्ये तर मी त्यांचं नावही नाही घेतलंय, त्यांचं गावही नाही दाखवलंय. म्हणजे गणोजी आणि कान्होजी सिंगल नावाने आपण फक्त चित्रपटामध्ये त्यांचा उल्लेख केलाय. त्यांचं आडनाव काय आहे हे आपण अजिबात दाखवलं नाही, त्यांचं गाव कुठलं हे आपण अजिबात दाखवलं नाही. आणि ती खबरदारी साहेब मी नक्कीच घेतली, कारण मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या. आणि म्हणजे तुमचे एक राजेश शिर्के बंधू हे तर माझे मित्र आहेत, डॉक्टर राजेश शिर्के.
पण ह्या चित्रपटाचा उद्देश कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्याच. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणालात पैसे कमवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट मला बनवायची गरजच नव्हती साहेब. माझ्याकडे इतर खूप विषय होते जे भरपूर पैसे कमवून देऊ शकतात. ह्या चित्रपटासाठी संपूर्ण टीमने, मी, आमचे प्रोड्युसर दिनेश विजन यांनी रात्रंदिवस मेहनत करून 4 वर्ष मेहनत करून हा चित्रपट फक्त ह्याच्यासाठीच निर्माण केलाय की छत्रपती संभाजी महाराज काय होते हे आपल्या जगाला कळावं. छत्रपती संभाजी महाराजांवरून किती गढूळ लिखाण आहे हे देखील तुम्हाला माहीतच आहे. ते पुसण्याचा हा एक प्रयास होता. आपले राजे काय होते हे बच्चा बच्चाला कळावं हा एक प्रयास होता. पैसे कमवण्यासाठी इतर खूप विषय आहेत हो, त्याच्यामुळे हा विषय पैसे कमवण्यासाठी नव्हताच. पैसे कमवण्यासाठी मी इतकी मोठी रिस्क का घेईन, इतका कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट का मी घेईन? नाही, हा प्रामाणिक प्रयत्न होता फक्त आपले राजे काय होते हे कळावं जगाला. त्याच्यामुळे साहेब, पुन्हा मी नकळतपणे जर तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो. पण चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आडनावाचा उल्लेख झालेला नाहीये, ना त्यांच्या गावाचा उल्लेख झालेला आहे. वर्सेस ज्या इन्फॉर्मेशन्स छावा कादंबरीत किंवा काही इतर मराठी सिरियल्स असोत किंवा काही दुसरे चित्रपट असोत, त्याच्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे आणि ते आजही इंटरनेटवर अवेलेबल आहे. पण छावा चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आडनावाचा उल्लेख झालेला नाही साहेब. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही समजून घ्याल माझ्या भावना आणि कुठेही डिसरिस्पेक्ट न करता हा चित्रपट बनवलेला आहे. कुणाच्याही भावना न दुखावण्याचा प्रयत्न याच्यामध्ये संपूर्ण आहे. तरीही तुम्हाला काय वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद साहेब.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूज चॅनलवर एक ऑडिओ क्लिप, ती म्हणजेच की छावा मूवीचे दिग्दर्शक Laxman Utekar आणि गणजी शिर्के यांची वंशज भूषण शिर्के हे यांनी त्यांना बोलण्यात आले आणि आपण आपलं मराठी न्यूज चॅनल या कॉल रेकॉर्डिंगची का ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, ही सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि आपलं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवावं. आपलं मत काय आहे यावर क्लिपबद्दल. धन्यवाद मित्रांनो.